अध्याय सतरावा शेवट. त्या अध्यायामध्ये भगवंत कृष्ण परमात्मा किंवा ज्ञानोबाराय जो बोध म्हणजे बुद्धी, बुद्धीमध्ये बोध असावा, प्रपंच देभाव नसावा, म्हणून माऊलीनं अवतार घेतला आणि ओवीच्या माध्यमातून हा प्रत्येक शब्दाचा सार अंतःकरणात सांडला गेला. संताच्या संगतीमध्ये हे अंतःकरण श्रवणाच्या माध्यमातून त्या बोधामध्ये उघडून गेलं. त्याचं नाव सत्संग. पाण्याला मीठ आणि मिठाला पाणी जर भेटलं तर मीठ राहत नाही, बिघडून जातं. तसं मनाला बोध आणि बोधात मन लाग भेटलं तर ते मन विगरून जात, राहत नाही, म्हणजे ब्रह्म होतं. ते अविद्येतून भस्म होतं, बाह्य होतं, भिन्न होतं, त्याला म्हणतात विगरून जात. तिथल्या विद्या भस्म होते, ब्रह्मविद्या हे काम करते. त्या कर्माला कसं सात्विक कसं कर्म करायचं, ते ब्रह्म कर्म ब्रह्म कसं होतं, शुद्ध कसं होतं, त्या कर्माला संस्कार आणि ओम तत्से संकल्प करताना कर्माच्या संबंधातून मन अलग कसं होतं आणि कर्माचा जो अभिमान आहे, आहे अभिमान कर्माचा जीवाला कसा आहे, कारण तो कर्माचा कर्ता होतो, हा अभिमान तो धारण करतो, हा ज्ञानाचा मार्ग असतो, पण त्या अंतःकरणाला माहित नसतो, म्हणून तो तो फसतो. त्याचं नाव अज्ञान. अज्ञानात राहून केलेली भक्ती म्हणजे फसणं आणि कर्माला शुद्ध सात्विक करून त्या कर्मातून बाहेर निघणं म्हणजे पूर्ण होणं, शाश्वत पदाला प्राप्त होणं. ते कर्म त्या ब्रह्मस्वरूपाकडे येतं आणि त्या कर्माचं फल तुम्हाला भोगता येतं. स्वर्ग नरक सोडून ब्राह्मी स्थिती म्हणतात. आत्मस्थिती भोगायची असेल, देहबुद्धी संपवायची असेल आणि मी कोण हे जाणून व्यवहार करताना अलिप्त राहायचं असेल आणि जगतातून व्यावर्त बनायचं असेल, परमात्मा सत्तेमध्ये बुद्धीला एक करायचं असेल, तर देहबुद्धीचा बाध करावाच लागतो आणि कर्माला सात्विक करून ते कर्म ब्रह्म करावंच लागतं. त्या कर्माचं निरूपण आपण काल ऐकलं की ते ब्याऐंशी तीनशे ब्याऐंशी ओळीमध्ये माऊलीने सांगितले. ते डबल प्रशस्त जे कर्म, ऐका त्र्याऐंशी नंबर, तेने प्रशस्त जे कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखिले करुणी सम ऐक्य बोधे. जे झाले सर्वात्मक ब्रह्म, त्या कर्म ब्रह्मरूपाला पावन झालं, सर्वात्मक ब्रह्मरूप करून टाकलं मनाला त्या कर्मानं. ते झाले सर्वात्मक ब्रह्म, देखी जे करुणी सम ऐक्य बोधे. देखी जे करुणी सम, तिथला समभाव होतो, ऐक्यभाव होतो, अद्वैताचा रस येतो आणि त्यामध्ये बुद्धीला भगवंताचा स्पर्श होतो. त्यावेळेस सगळीकडे तो दिसतो आणि जगत भाव भिन्न होतो, व्यवहार हा बाधित होतो, करुण बुद्धी बाजूला होती, विकाराची भ्रांती निघून जाती आणि निर्विकार स्थिती प्रगट होती. कर्माचा मी करता नाही, कर्माहून मी भिन्न आहे, ही जी स्थिती संपन्न होती तेव्हा अंतःकरणातून कर्म बाजूला जातं आणि ते कर्म ब्रह्म समर्पित होतं आणि तो चौकडे तो सम होतं. सम म्हणजे समभाव जागा होतो, ज्या ठिकाणी सगळा तोच आहे, तर कर्म करणारा पण तोच आहे, कर्म पण ब्रह्मच आहे, कर्तेपणा संपलेला आहे आणि तेव्हा मी ब्रह्म आहे आणि चौकडे पण ब्रह्मच आहे. ह्या अनुभूतीमध्ये राहणारं अंतःकरण राम असतं, रामाला समर्पित असतं. त्याला म्हणायचं तेनेसे प्रशस्त ते कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखी जे करुणी सम ऐक्य बोधे. हे पाच मिनिटात आणि दहा मिनिटात सांगून ऐकायचं, इकडून घ्यायचं तिकडून टाकायचं, असा भाव साध्यापर्यंत साधूला न्यायचं असतं आणि ते कर्म ब्रह्मार्पण करायचं असतं आणि बुद्धीला त्या ईश्वरामध्ये समर्पित करण्यासाठी वेदाचं जे मनोगत बुद्धीला समजून सांगावं लागतं. तो सांगतो, कीर्तनकार ऐकतात, कुणाला काय कळालं, कोण काय हसलं कोण नाही हसलं, त्याचा संबंध नसतो त्याच्याशी. पण साधक आणि साध्य आणि साधना आणि साधू जेव्हा एकत्र होतात तेव्हा अंतरंगाचं नातं तयार होतं. मला काल प्रश्न पडला, एवढं झाड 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 बंदुकीच्या गोळ्या झाडतात, पाठांतर सांगतात, पण हाताला वर्मने त्यांना सांगता येत नाही, समोरचा समाधी जात नाही, काही कळत नाही, काय हे? तेव्हा कळालं बहिरंगाचा मार्ग आहे. अंतःकरण शुद्ध होईल का न होईल माहित नाही, कारण ज्या ठिकाणी लेबल असतं एक, त्या कर्माचं फल त्या लोकांना पाहिजे असतं पैसा, म्हणून ते कर बहिरंग सुद्धा म्हणायला लाज वाटते आम्हाला, ते तुमचं बघून घ्या तुम्ही. पण अंतरंगाचं तर लवलेश नसतं, बहिरंग कर्म पण नीट नसतं, पण अंतःकरणाची शुद्धता बहिरंगात आहे आणि अंतःकरणाची बाधित अंत ज्ञानात आहे आणि अंतःकरण राम होणं हे मोक्षात आहे. हे कळत नाही आंधळ्या जगाला. म्हणून तुकोबा राय म्हणले ना, आंधळे हे जे बुडतसे जग देखविना डोळा. जग आंधळे बुडायले भवसागरात, बघा वाट नाही, म्हणूनही कळवळा येत असे, म्हणून हृदय कळकळ व्हायले आमचं. कळकळ होणारे हृदय फार कमी असतात. वळवळ लय असते पैशाची, मळमळ संसाराची, पण साधूला तळमळ जीवाला उद्धाराची. फरक असतो. दिसतंय जगात, दिसतंय. व्यासपीठावरून बोलतात ते मी एवढे घेतले, ज्ञान गाठला, वेदांत बुद्धीत आटला, त्याला परमात्मा भेटला. हे तितकंच खरंय, हे तितकंच खरं नाही राहिला. दांभिकपणाचा दाखवायसाठी, मुक्तीसाठी नाही, भक्तीसाठी नाही, आपल्या कल्याणासाठी नाही. म्हणून आपण माऊलीच्या ओवीमध्ये म्हणून भ्यायचं नाही. संत सतसंगात आहेत म्हणून रुसायचं नाही. वेदाकडे चाललं म्हणून अविद्येला धरायचं नाही. आणि मी कोण कळाल्यावर जगताचा भ्रमाकडं <laughs> हातपाय पसरायचे नाही. कशाला भ्रम येतो, काय सोडून द्यायचं. रस्त्याला जाताना एखादा पागल माणूस बडबड बडबड करते, आपण म्हणतो ते पागल झाले, चला बाजूला. ते काहीतरी म्हणलं, बरळलं तर तो आपण म्हणतो अहो ते परिणाम झालाय मनावर त्याच्या. तुमच्या मनावर बी अविद्येचा परिणाम झालाय ना, मग आम्ही तुम्हाला पागल म्हणू शकतो ना, का नाही? किंमत देत नाही, अरे बडबड त्याला कळत नाही, पागल आहे तो. तसं आम्ही पण पागल आहे संसाराला. त्याला पागल म्हणताना आनंद होतो आणि आपण पागल म्हणताना दुःख होतं. का? त्या देहात येऊन, हा देह भगवंतानं देऊन तुम्ही जर देहाचा संबंध काढला नाही आणि देहातून परमात्म्याला मन जोडलं नाही, परमभाव प्रगट झाला नाही, ब्राह्मी स्थिती भोगली नाही आणि देहस्थिती संपली नाही, तर तुमच्या जगण्याला पण अर्थ नाही. म्हणून तुम्ही पागल.
ज्यासाठी आलं ते करायचं राहिलं ना. जसं लग्नाला जातो आपण, तर माझी शटकची पॅकिंग बुद्धीत करा ना, मग जेव्हा शिवाचं लग्न लागल ना. जसं सामान भरतात आणि पॅकिंग करतात, हा कार्यक्रमाला हे लागतं म्हणतात, त्या कार्यक्रमाला ते लागतं, त्या कार्यक्रमाला ते लागतं, आणि नंतर बोळवण करून तिला घरी आणावं लागतं. तसं अज्ञानाचे बोळवण करून भगवंताला हृदयात प्रगट करावं लागतं. त्यासाठी पॅकिंग करायची नाही भरती, आणि तुझी पॅकिंग यमाची भरती. स्वतःला स्वतः मी कोण पाहता येत नाही, वेदांताचा रस बुद्धीच्या द्वारे आत जात नाही आणि देवा टाकता येत नाही, अंतरंगामध्ये परमेश्वराचं सुख भोगता येत नाही आणि बहिरंग जगतभाव सांग संपत नाही, बुद्धी विवेकाला धारण करतच नाही, वैराग्य हृदयात पेरतच नाही, तर ब्रह्मरसात कसं जाता येईल बुद्धीला? नाही जाता येत. ती देहाला बिलगली बुद्धी, विषयाला बघून नाचतीये, संताला बघून नाचावं. लाडक केले कमी संताची. कुणी व्हिडिओ केला का? कुणाच्या बापाला करता येत नाही, करताच येत नाही ते. कारण संताचं लाडकं व्हायला लय लागतं. हम्म जेव्हा आम्ही बारीक लागलो गुरुजींचं, माऊलींचं, पांडुरंगाचं, गुरुचं लाडका व्हावा.
अहो भाग्य लागते.
जेव्हा आम्ही एक मिनिट विषयांतर करते, कृपा ईश्वर कृपा ग्रंथ कृपा, ह्या लोकांना कृपा केली आणि मी संताची लाडकी झाली. मग त्यावेळेस ज्ञानेश्वरी बाजूला ठेवली. आम्ही सगळ्यात बेधंद धिंगाणा केला. हे लाड ज्ञानोबाराय काय सांगतात की कर्म हे सत हरिओम तत्सतला विनियोग करून जर केलं तर ते कर्म प्रशस्त कर्म झालं. आधी म्हणजे सात्विक झालं. यज्ञ तप दान हे सात्विक कर्म आहे आणि त्या कर्माला हरिओम तत्सत लावलं ते ब्रह्मकर्म होतं. आणि चौकडे बरोबर समभाव जागा होतो आणि चौकड त्याला मी दिसतो. बुद्धीला दिसणं म्हणजे जाणणं, दिसणं म्हणजे डोळ्यानं नाही, ह्या काचानं दिसणं म्हणजे त्याचा अनुभव घेणं, त्या तत्वाचा, अभिन्न भावाचा. जे भिन्न जगत मानलं होतं आणि वृत्ती आत होती, अंतःकरणाचा व्यवहार होता, त्रिपुटीचा विकार होता, पण परमेश्वराचा स्पर्श नव्हता. त्या अविद्याजन्य त्रिपुटी दृश्य दाखवणारी. पण जेव्हा दृश्यात तो आहे तर विकार नाही. त्रिपुटी वृत्ती तिथे गेली, तो मी आहे असा अनुभव आला, अद्वैत साक्षात साक्षात्कार झाला. पण व्यवहार विकार आहेत, कारण त्रिपुटीचा वाद आहे. आणि जेव्हा व्यवहार विकार आहे, त्रिपुटीमध्ये संबंध आहे आणि त्रिपुटीचा वाद आहे. जेव्हा विकार होतो, जेव्हा माया असते तेव्हा दृश्य दाखवते विकार होत. आणि जेव्हा ब्रह्मपद येतं, त्रिपुटी बाजूला जाती, जीवाशिवाची भेट होती, तेव्हा चौकट समभावाची अनुभूती येते. त्याला म्हणायचं प्रशस्त कर्म. विषय कडक आहे, अवघड आहे, किचकट आहे, पण याच्या विना मार्ग नाही. हा सगळ्यात शेवटचा सार आहे माऊलीचा. मला किती कळाला न कळाला मला देणं घेणं नाही, पण न कळणं माझ्या हातात नाही. कळणं तुम्हाला आहे, सांगणं मला आहे. मला म्हणजे माझ्या गुरुला, मला काय येतं? कारण हा विचार मी घेतलाच नव्हता. मला प्रशस्त कर्म सांगायचं राहिलं असं राहून वाटायचं. मी तेनेशी प्रशस्त जे कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, मी म्हणलं हे नाही सांगता आलं मला, इथंच राहिले. पण आम्ही काल त्र्याऐंशी वर ते आत्ता भाव मांडला गेला. मग तुम्हाला कितपत कळालं हे मला माहित नाही, कारण जे ऐकतात ते अनुवाद करत नाहीत आणि का अनुभवाला मला सांगत नाही, तर त्याला मला समजत नाही. आणि ज्यांना गुरुकृपा झाली त्यांना समजल्याशिवाय राहत नाही. मग सांग आता मी काय बोलले ते एक वाक्य सांगते प्रेरणा. तेनेशी प्रशस्त ते कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखे जे करुणी सम ऐक्य बोधे. देखे जे करुणी सम, ते कर्म समभाव करून बघणं, त्याला भगवंताचा लावून बघणं, ते कर्म प्रशस्त कर्म होऊ दे ना, मग तुला माझं ऐक्य होईल आणि चौकट समभाव जागा होईल आणि तुला तुला माझा स्पर्श होईल, दोघांचं ऐक्य तू भोगशील आणि ब्रह्मभाव जागा होऊन समभाव होईल, विषमभाव जाईल. तुझी माझी जेव्हा एकता भोगशील आणि देहाचा संबंध सोडशील, भिन्नता जाईल, एकता येईल, ब्रह्मभाव होईल आणि देहभाव जाईल, तेव्हा ते प्रशस्त कर्म होईल, तुझ्या कामी येईल. म्हणून कर्म प्रशस्त कर्म कर. वाव, पांडुरंग. कर्माचं फल काय आहे? कर्म कुठं नेतं कुठे न कर कर्म कोणतं स्वर्गाला नेतं, कोणतं कर्म वैकुंठाला, कोणतं कर्म नरकाला, कोणतं कर्म शिवलोक, कोणतं कर्म चंद्रलोक, कोणतं कर्म ब्रह्मलोक. कशाला लोक आम्हाला कोणचे? आणि आम्हाला जायचं नाही यायचं ना, आम्हाला कर्माचं फल भोगायचं, आम्हाला कर्म ब्रह्मरूप करायचं. <laughs>
खरंच आहे.
स्वतःला स्वतः पाहावंच लागतं. जीवनमुक्त आज अनुभव भोगून जगाला द्यावंच लागतं. हे कर्म वाटायला आलंय ते पूर्ण करावंच लागतं. आणि बसलं तर मला ती अविद्येसह असते आणि विकार होतो. त्रिपुटीच्या माध्यमातून दृश्याचा साक्षात्कार होतो आणि ते जगत आहे असं मनाला मोहित होतं आणि आहेपणा जगताकडे जातो. नाहीपणा आहेपणा घेतला हे जेव्हा मनाला कळतं तेव्हा मन सावध होतं. कळतं मनाला विवेकानं हे जगत नाही सांगितलं आहे का वाटायला? म्हणजे नाहीपणा नाहीपणा घेतला. सांगा चुकीचं बोलले का? अंतरंग असतं जे कधी ऐकलेलं नसतं, जे कोणत्या मंदिरात कोणत्या प्रवचनात कीर्तनात भेटत नसतं, हे साधकाला सच्चिंतनात मिळतं, श्रवणात. म्हणजे श्रवण वेगळं आणि कीर्तन वेगळं आहे, लक्षात करा जरा.
हो माऊली.
प्रवचन पासून बाकी सगळं बहिरंग आणि आत्मचिंतनाच्या पाठात फक्त अंतरंग. ज्या ठिकाणी वेद साक्षात उभा राहतो, ज्या ठिकाणी सद्गुरुनाथ इथे येतात आणि साधकाला साध्याकडे नेतात, माऊली प्रसाद देतात आणि अंतःकरणातला आवरणाचा नाश करतात आणि बुद्धीला ब्रह्मरसामध्ये एक आणून सोडतात, त्याला अंतरंग चिंतन म्हणून पाठ म्हणतात. इथं आत्मसाक्षात्कार होतो. इथं शब्दाचा भडीमार, पाठांतर काम नसतं. इथं इथं अनुभूती आहे, पाठांतर नाही. संताशिवाय खरी भक्ती नाही, ओवीशिवाय परमात्म्याची प्रतीती नाही आणि श्रवण भक्तीशिवाय ह्या मनाला शांतता नाही. श्रवणात मुक्त होत मन श्रवणात, राम होत मन श्रवणात, मी कोण कळत मन श्रवणात, हृदयात भगवंत प्रगट होतो तो श्रवणात. श्रवणा माझी मोक्ष ठेवला आहे आयता, लिहून ठेवले माऊली. तरी पण श्रवणाचे कुणाला हे नाही, आवड नाही, तर भेटतच नाही ना, सगळं बहिरंगच आहे. पाठ आणि श्रवण स्वरूपाचं तिथं चिंतन केलं जातं, हृदयात बुद्धीचं मंथन होतं, विवेकाची उत्पत्ती होती आणि स्वरूपाची प्रतीती येते, त्याला म्हणायचं अंतरंग साधन. घर्षणातून विवेक जन्मतो आणि तो साराला प्रगट करून असाराला फेकतो, त्याचं नाव विवेक.
मध्येच विवेक.
साय बाजूला जाऊन लोणी बनतं, तसं बुद्धी देहाला फेकून देते तेव्हा मन ब्रह्म बनतं.
कधीही मधी बुडत नाही तरंग, तसं बुद्धी देहात कधी बुडत नाही तरंगतीवरी
हो माऊली, खरंच आहे.
नाही. विचार सागर हृदयात गेल्याशिवाय वृत्ती बदलत नाही. मी कोण हे तिला समजतच नाही. मी देह आहे ती ती भाव हा टाकतच नाही. बुद्धी भ्रमाला सोडतच नाही. तिचा अहंभाव संपतच नाही, विलय पावत नाही. अहंभाव विलय पावत नाही, समभाव तयार होत नाही आणि बुद्धी ब्रह्मरसा ब्रह्मरसात येत नाही, कारण ती देहातून भिन्न होत नाही. त्याचं नाव द्वैत भाव, अद्वैत भाव नाही. सांगाल तुम्हाला, विचारा प्रश्न मला सत्संगात विचारत येतात. अद्वैत भाव दोन भाव आहेत आपले. बद्धतेचा द्वैत भाव आहे. तिथं वृत्तीत विकार असतो, बुद्धीत आकार असतो आणि जगताचा साक्षात्कार असतो. द्वैत भाव. बघा व्याख्या पटायसारखी तुम्हाला. द्वैत संपलेलं असतं, विकार बुद्धीने टाकलेला असतं आणि आकारातून ती बाजूला गेलेली असती, कारण ते निराकार झालेली असते. निरामय भगवंतापाशी आलेली असती. भगवंत निराकार आहे आणि ती पण निराकार झाली. मग तिने जवळ घेतलं भगवंताला, भगवंताला घेतलं बुद्धीला आत, दोघं एकत्र झाले. त्याच्याच सगळं रूप तिला आला, म्हणून दोघं एक झाले. म्हणून साकारातून निराकार जाण्यासाठी सत्संग हवाय. आत्मसुख भोगण्यासाठी देहसुखाचा त्याग हवाय. देहसुख किती काल घेतात? किती काल किती काल आहे हा तुमच्यासोबत? किती काल? आजकाल तर हे खाऊ नका ते खाऊ नका, लिस्टच ती ऐकून ऐकून बुद्धी पागल बनती, पागल.
हो माऊली.
भौतिक तगणेच नाही, लिहून ठेवले. जिथं वैराग्य नांदतं तिथं भगवंत प्रगटतो. जिथं विवेकाला रमता येतं ते देवाला टाकता येतं, त्या अंतःकरणात भगवंताला थांबता येतं आणि मनाला राम होता येतं, कारण तिथं वैराग्य असतं. म्हणून वैराग्य फक्त व्याख्या पाठ करून तयार होत नाही. वैराग्य हृदयामध्ये नांदावं लागतं आणि विवेकाला बोलवावं लागतं, श्रवणात थांबावं लागतं, बेधुंद मनानं बनावं लागतं, ववीच्या रसाला घ्यावं लागतं, ब्रह्मरसात जावं लागतं, अद्वैताला सोडावं लागतं, तोडावं लागतं, मोडावं लागतं, अहंभावाला झाडावं लागतं, परमात्म्याला बघावं लागतं, परमात्म्याचं रूप जाणावं लागतं. परमात्मा बनण्यासाठी अनात्म्याला सोडावं लागतं आणि अनात्म्याच्या बाधानंतर अबाधित परमात्म्याचं सुख बुद्धी जेव्हा प्रगटतं तर ऐक्यानंद ऐक्य आनंद होतो, ऐक्याचा तिथं स्पर्श होतो. कारण बुद्धीचा भगवंताचा ऐक्य आधीच आहे, तो मी आहे निश्चय होतो, तेव्हा जगताचा आणि देहाचा बाध होतो. तो एकच आहे, पुढे तेच ओवी सगळे. मात्र सन्मात्र सांगितले पुढे, कोणी चिन्मात्र म्हणतं, कोणी सन्मात्र म्हणतं, त्याचा अर्थच तो आहे. पुढे बसले होते वाचत, कारण मी आले कुठपर्यंत प्रशस्त ते कर्म ते झाले सर्वात्मक ब्रह्म. जे कर्म हरिओम तत्सतच्या संकल्पाने केलं जातं आणि ते सात्विक शुद्ध होतं आणि त्याला ओम पद लागून तत्सदा कडक उच्चार विनियोग करून ते कर्मामधलं मन बाहेर येतं, कर्म भिन्न होतं मनातून, त्याला मनाचा विनियोग. हरिओम तत्सतचा विनियोग म्हणजे ही भावना नुसतं मन म्हणजे गेलं का, जात नसतं, जात असते
नाही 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 म्हणून काहीच होत नाही माऊली. त्याचं चिंतन करावं लागतं, त्याचं मनन, त्याचा अर्थ.
ती एकदम झेपत नाही म्हणून हळूहळू सांगावं लागतं, बाकी काय नाही.
हो माऊली, कळालंच नाही हो.
परमार्थ आहे, हा वेदांत आहे, उच्च परमार्थ आहे, शेवटचा टोक आहे, इथून पुढे परमार्थ संपला. कळतं का? प्राप्ती आहे, त्याची अनुभूती आहे, त्याची प्रतीती आहे, ही वेदांताची स्थिती आहे, ही ज्ञानाची रीती आहे, ही मोक्षाची गती आहे, ही ब्रह्म प्रतीती आहे. हा साष्टांग नमस्कार थांबला होता आज, तोंड बंद झालता आज, कळायला नाही का की विशेष कळायला नाही.
आहे.
आशीर्वाद घ्यायचा, चिंतन करायचं, हृदयामध्ये बुद्धीला न्यायचं आणि ज्ञान संपत्तीला भोगायचं. काय करता ही संपत्ती मरायला किती कमवून हाड भाड द्या, पुन्हा गट्टा गोळा करा आणि पुढे मरून जाण का पोरांनो, ढोरण पोर का ही वागते ढोरासारखी कमाई करती पोरासाठी, जाते निघून पुढे यमापाशी हिशोब द्यायला संपत्तीचा.
हो माऊली.
मोक्षासाठी एवढं जर केलं प्रपंचासाठी तर मोक्ष देव हातात देईन तुमच्या येऊन खाली वरून खाली येईल आणि घे माय म्हणले मोक्ष तुला, लई चांगली तू येईल की नाही.
येतेच माऊली, येतेच. कुठे जाणार त्याच्याशिवाय दुसरी?
तेवढं परमासाठी कोणीच करत नाही.
नाही नाही, खरंच नाही करत. नाही.
नाही स्मारका येऊन माझ्यासमोर नाही म्हणजे नाही, फक्त हा व्यवहाराची आहे, दहा पैशाची आहे. हा दोनच वस्तू येतात, आव आणि धाव.
नाही. आपण काय करायला होतं आणि आपण कशासाठी आलो? कमवून जरी ठेवलं तर तुला कोण घेऊन नाचणार आहे का डोस? जे झाले सर्वात्मक ब्रह्म, त्या प्रशस्त कर्मामुळं सर्वात्मक ब्राह्मी स्थिती भोगता आले. ते सगळं ते तुम्हाला त्या कर्मानं ते ब्रह्मरूपता प्रगट करून दिली. देखी जे करुणी समा ऐक्य बोधे, देखी जे करुणी सम. करुणी म्हणजे का लोणचं करायचं का? नाही. बुद्धीचा अहंकार रहित करून तिला बघायचं, बुद्धीला कर्मातून बाहेर काढून बघायचं आणि बुद्धीला कर्माचा फल न मागता ते कर्म करायचं आणि कर्माचा बुद्धीचा संबंध संपून ते कर्म करायचं. निरहंकार निर्वृत्ती निर्विकार रहित कर्म होतं, त्याला म्हणायचं देखी जे करुणी सम ऐक्यबोध. हे कोणचा बोध? ऐक्य. कुणाचं ऐक्य? परमात्म्याचं. हे कशानं होतं? ज्ञानबोधानं होतं. ज्ञान कोण देतं? ओवीतून देतं. ओवी कुणाची? माऊलीची. आणि कळती कुणाला? बुद्धीला. मग बुद्धीला जेव्हा कळाली तर तिचं ऐक्य त्याच्याशी होतं, भगवंताशी, देहाशी नसतं. त्याला म्हणायचं देखी जे करुणी सम ऐक्य बोधे. ऐक्याचा बोध करून समभाव जागा होतो. आणि ज्या ठिकाणी तो परमात्मा आहे त्या ठिकाणी बुद्धीचा, त्या बुद्धीचा त्या ईश्वराशी ऐक्य झाला तर ती व्यापकतेला प्राप्त होती. आणि देहातून परिच्छिन्न देहाला ती समर्पित होती, बिलगलेली होती, ती अलग होती. त्याला म्हणायचं ब्राह्मी स्थिती. ती बिलगलेली, चिटकलेली, तादात्म्य संबंध म्हणते त्याला. बुद्धी अनात्माकार म्हणजे देहाकार असती आणि बोधानं देहातून भिन्न होती. तादात्म्य संबंध संपतो आणि त्या बोधानं तिला अलग होता येतं. तेव्हा तिला माऊली म्हणलं सम देखी जे करुणी सम ऐक्य बोधे. ऐक्य म्हणजे त्या परमेश्वराचा बुद्धीशी एकरूप त्याला ऐक्य म्हणतात. ते ऐक्य ज्ञानानं होतं, ज्ञान वेदातून येतं. वेद माऊलीपाशी आहे, माऊलीच्या ओव्यातून, ओवी म्हणजे वेद आहे, आणि त्या वेदातून ते ज्ञान निघतं आणि ज्ञानातून मन सावध होतं आणि त्या सावध होण्यातून मन अलग होतं आणि अलग होण्यातून ते देहाशी भिन्न होतं, परमेश्वराशी अभिन्न होतं. त्याला म्हणतात ऐक्य बोधे. आत्मक ब्रह्म देखी जे करुणी सम ऐक्य बोधे. इतका सुंदर सिद्धांत मांडलाय माऊलीने. साडेसातशे वर्षाचं मनगत आज प्रगट केलंय, तर मी का म्हणून झाकू? तुम्हाला का कमी कमी का देऊ? कमी नाही, मलाच ते पटत नाही, माझं मन खाते. मला काल नाही सांगितलं पाय आपल्या साधकात हे त्रुटी राहिली, सांगायचं राहिलं, मन बोचते माझं, मला टोचते मला. का सांगितलं नाही तू हे? वाडीतून बाहेर येतो.
हो माऊली.
जीवन जगण्याची स्थिती आहे या जीवाची, बुद्धीची अवस्था आहे मनाची, की त्याची भेट व्हावी आणि नंतर हे पडावं, हे आयुष्यात घडावं, अज्ञान उडावं, चित्त ईश्वराशी जडावं आणि त्याचा भोग घेता घेता त्या ईश्वराशी, या जगताशी जे नाते ते संपवावं.
बस, रडत नाही. येताना रडत येतो पण जाताना ज्ञानी हसत जातो, तोच मुक्त होतो.
हो माऊली.
ओंकार तत्कारे जे कर्म दाविले ब्रह्माकारे, ते गिळून होईजे एकसरे सन्मात्रसी, ते गिळून होईजे एकसरे. खूप काही सांगावं लागतं याच्या, टाइम झालाय आपला. ब्रह्माकारे माझ्या शब्दामध्ये काही भावार्थ दडलेला असतो, तो बाहेर काढावा लागतो. ते गिळून होईजे एकसरे सन्मात्रची, ते गिळून होईजे एकसरे सन्म, तो कसा गिळायचा, भावार्थ काय आहे, सन्मात्र काय आहे, ओंकार काय आहे, तत् काय आहे, ब्रह्माकार काय असतं, ते गिळून होई एकसरे सन्मात्र. ब्रह्माकार जे आहे ते पण गिळायचं आणि सन्मात्र चिन्मात्र व्हायचं वगैरे वगैरे. उद्या सांगू, एका मिनिटात आणि पाच मिनिटात मला मांडता येत नाही. तुम्ही धाप भोगावा, श्रीरंग हृदयात खेळावा आणि अनुभव गिळावा. द्वैताला जाळावं, अद्वैताला पाळावं, एवढंच कळतं आम्हाला, बाकी काही नाही. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री रंगनाथ.